श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण होणारा संकेत घेऊन आलेला हा पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, देवाचा हा देवी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारी आशा तुम्हाला निर्माण करण्यासाठी देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुमच्या मनातील जी जी काही इच्छा आहे ती देवांपुढे व्यक्त करा आणि काही तासात ती पूर्ण होण्याचे संकेत तुम्हाला मिळतील यावर विश्वास ठेवा. दैवी कृपा काय आहे याचा अनुभव तुम्ही या अठ्ठेचाळीस तासात घेणार आहात, करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमची निवड करतो, देव तुम्हाला संदेश पाठवतो आणि तुम्ही ते मनपूर्वक ऐकावे अशी आज्ञा करतो. म्हणूनच देवाचे हे संदेश चुकवू नका, तर यांना ऐकून घ्या. मनोमन तुमची जी काही प्रार्थना असेल ती पूर्ण केल्या जाईल. माझ्या प्रिय बाळा, तुम्ही ज्या समस्येतून निघत आहात ती लवकरच समाप्तीकडे जाण्याचे संकेत तुम्हाला मिळतील, कारण मी आज तुम्हाला निवडले आहे. तुमच्या भविष्यात सुखद वेळ येत आहे. तुमच्या जिज्ञासा पूर्ण केल्या जातील आणि तुमच्या प्रश्नांना सोडवले जाईल. विश्वास ठेवा, कारण मी तुमच्यापर्यंत आलो आहे तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी. आज जो कोणी पवित्र मनाने हा संदेश ऐकत आहे त्यांच्या मनावर चांगले परिणाम होतील, सुखद अनुभव येऊ लागतील आणि तुमच्या जीवनातून अशा काही गोष्टी निघून जातील ज्या तुमच्यासाठी त्रासदायक वाटत आहे. मला माहीत आहे की कधीकधी तुम्ही खूप काही अशा नकारात्मक गोष्टींनी वेढल्या जाता, पण देवाची कृपा कशी आहे, ती कशी प्राप्त होते याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचे नाही, तर ती प्राप्त करून घेण्यासाठी नामस्मरण सर्वात श्रेष्ठ आहे. जो कोणी नामस्मरण करतो तो आपोआप माझ्या संपूर्ण कवचाने परिपूर्ण होतो. मी त्याचे संरक्षण सतत करतो, त्याच्या संकटांना टाळतो, त्यांच्या आपदांना विपदांना मी हरण करतो. स्वामींचे असे संदेश प्राप्त करण्यासाठी, काही संकेत प्राप्त करण्यासाठी स्वामींच्या या संदेशांना स्वीकार करा. मनपूर्वक स्वीकार केल्यास तुम्ही तुमच्या आयुष्यात चमत्कारांचा अनुभव प्राप्त कराल.
स्वामी माऊली प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वाचवतात, तुमच्यासाठी संधी निर्माण करतात आणि तुमच्या आयुष्यातून त्रासदायक गोष्टी, त्रासदायक नाते दूर करतात. कधीकधी जे लोक तुम्हाला धोका देऊ इच्छितात किंवा तुमची फसवणूक करू इच्छितात त्यांनासुद्धा स्वामी योग्य वेळेवर तुमच्यापासून वेगळे करतात. कुणीतरी मध्यस्थी करून तुमच्यापर्यंत काहीतरी पाठवतं किंवा तुमच्यापर्यंत काहीतरी असे दिल्या जाते ज्यामुळे तुम्ही सावध होता आणि त्याच योग्य वेळेला तुम्ही स्वामींची कृपा मानू शकता. स्वामी कधी कृपा करतात असे अनेक जणांच्या मनात प्रश्न उत्पन्न होतात, तर त्या प्रश्नाचे उत्तरही याच संदेशात, याच व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. स्वामी कधी कृपा करतात? जेव्हा जेव्हा तुम्ही काही त्रासात असाल किंवा तुमच्या मागे खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही इतरांना सांगू शकत नाही किंवा तुम्ही फक्त देवालाच ते सांगू शकता. तुमच्या मनाला त्यापासून खूप काही त्रास होत आहे, वेदना उत्पन्न होत आहेत, त्या क्षणाला स्वामी तुमच्यापर्यंत असे काही संदेश पाठवतात किंवा अशी कुणीतरी व्यक्ती तुमच्यासाठी निवड करतात ज्यामुळे तुमच्या मनातील प्रश्नांचे समाधान तुमच्यापर्यंत पाठवले जाते. ही योजना फक्त स्वामीच आखत असतात, ती कुणालाही कळत नाही. पण ज्यावेळेस तुम्हाला कळून येते की त्यावेळेस ती व्यक्ती माझ्याकडे येऊन ते बोलली होती किंवा संदेशातून तुम्ही ते ऐकले होते, त्यावेळेस तुम्हाला ते सर्व काही कळून येतं की मी एका मोठ्या संकटातून, मी एक मोठ्या त्रासातून बाहेर पडत आहे, कारण ही माझ्या स्वामींची इच्छा आहे की मी त्यातून बाहेर पडावे. देव तुम्हाला नामस्मरण केल्यामुळे त्यांचे सुरक्षा कवच प्रदान करतात. कित्येकदा स्वामींचे अनुभव कित्येक भक्तांना येत असतात, तुम्हालाही येत असतील. जर आले असतील, तुम्ही स्वामींचे अनुभव केले असतील तर आताच कमेंट्समध्ये होय मी अनुभव घेतले आहे, स्वामींची कृपा माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी संदेश तुमच्यापर्यंत येणे यामुळे तुमच्या भाग्यात काहीतरी अद्भुत चमत्कार घडवल्या जात आहे, कारण स्वामींना तुमच्यासाठी काहीतरी संदेश द्यायचा आहे, म्हणूनच तुमची निवड करून हे संदेश तुमच्यापर्यंत येतात. लाखो लोकांपासून तुमच्यापर्यंतच का पोहोचवण्यात आले त्याचा विचार एकदा मनाला करा की मीच का निवडल्या गेलो, तर तुमच्यासाठी दैवी संदेश आहे. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो, जो कोणी नामस्मरण करतो, परमेश्वराचे ध्यान चिंतन करतो, त्याच्या कुठल्याही अशा कार्यात मी अडथळे येऊ देत नाही ज्यासाठी तो चिंतित आहे. त्याला योग्य मार्ग दाखवून मी पुढे नेतो आणि त्याच्यासाठी मी आनंद, उत्साह आणि प्रगतीच्या दिशा उघडू लागतो. जर तुलाही या दिशेने पुढे जायचं आहे तर आत्ताच होय म्हण. मी तुझा हात पकडून तुला पुढे नेईन, तुला उत्साहाने भरेल, तुला आनंदाने भरेल आणि तुझ्या प्रश्नांची उत्तरेसुद्धा मोकळी करेल. बाळा, कधीकधी तुम्ही तुमच्या व्यापात इतके गुंतता, इतके तुमच्या मनात प्रश्न असतात की तो तुमच्या मनात गोंधळ निर्माण करतो. त्या गोंधळातून बाहेर पडण्यासाठी मी तुम्हाला काही मार्ग दाखवणार आहे. त्या मार्गावर पुढे चालत राहा. एक एक दिवस नवीन येत आहे, त्यासोबत काही गोष्टी तुमच्यासाठी उघडतील. कधीकधी तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळतील तर कधीकधी तुम्हाला थांबण्यात सांगण्यात येईल. तर तेव्हा धैर्य, संयम ठेवावा, धीर ठेवावा, खचून न जाता आपल्या मार्गात पुढे चालत राहा, कारण त्या मार्गावर तुमच्यासाठी सुख ठेवलेली आहेत, आनंद ठेवलेला आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे स्वीकार करता की ही सर्व योजना माझ्या भगवंतानी, माझ्या परमेश्वराने माझ्यासाठी आखली आहे, मला कुठेतरी स्थैर्य हवे आहे, स्थिरता हवी आहे, आनंद हवा आहे, त्याच मार्गाने पुढे जा, कारण ते तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी योजना करतो, पण त्या योजनेत राबण्यासाठी तुलाच कार्य करावे लागेल. मी तुला मार्ग दाखवू शकतो, त्या मार्गावर तुला चालावे लागेल. तुझ्या भक्तीने, श्रद्धेने मी प्रसन्न आहे. जर तू एखादी इच्छा ठेवत असशील तर काही काळात ती इच्छा पूर्ण केल्या जाईल. तुझ्याशी सुसंवाद साधण्यासाठी आज मी इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील इच्छा माग, ती प्रगट कर. ती योग्य मार्गावर नेण्यासाठी मी तुला आशीर्वादाने भरेल, चमत्काराने भरेल आणि तुझ्या मनातील प्रश्न संपू लागतील. बाळा, धैर्य खचू देऊ नका. तुमच्या समस्येचे समाधान घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत होणार आहे, जे तुमच्यासाठी आनंद पर्वणी असेल. तुमच्या सुखात, तुमच्या दारात ती येणार आहेत, जी सुख मी पाठवणार आहे. चमत्कार होणार आहे, कारण त्याची अपेक्षा तुम्ही माझ्याकडून केली आहे. अपेक्षापूर्तीचा आनंद तुम्हाला मिळणार आहे. Shree Swami Samarth.
स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्या मनात नकारात्मकता राहणार नाही. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुम्हाला आनंदात ठेवत, सुखात ठेवत आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना प्रगती देव ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.